सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पहिलीच्या भाषा विषयाच्या अध्ययन निष्पत्ती कोणत्या आहेत याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अध्ययन निष्पत्ती म्हणजे काय आणि इयत्तावार कोणते आहेत याचा यापूर्वी आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तोही आपण पाहावा. एकूण 14 अध्ययन निष्पत्ती भाषेसाठी. पहिले आहे पहा अध्ययन निष्पत्ती क्रमांक 111 आणि अध्ययन निष्पत्ती आहे विविध उद्देशांसाठी स्वतःच्या भाषेचा किंवा शाळेतील माध्यम भाषेचा वापर करून गप्पा गोष्टी करतात. उदाहरणार्थ कविता, गोष्टी ऐकवणे, प्रश्न विचारणे, स्वतःचे अनुभव सांगणे. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्यांना व्यक्त व्हायचं आहे, त्यासाठी स्वतःची भाषा म्हणजे स्थानिक भाषेचा वापर जरी केला तरी अपेक्षित आहे या ठिकाणी, किंवा शाळेतील माध्यम भाषेचा वापर करणे अपेक्षित आहे. स्वतःच्या भाषेत व्यक्त होणे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 112 ऐकलेल्या गोष्टीविषयी म्हणजे गोष्ट, कविता इत्यादीविषयी गप्पा मारतात, आपले मत व्यक्त करतात, प्रश्न विचारतात. बऱ्याचशा वेळेला ज्या गोष्टी आपण शाळेमध्ये सांगतो किंवा त्यांनी ऐकलेल्या असतात त्याबद्दल आपापसामध्ये विद्यार्थ्यांनी गप्पा मारणे अपेक्षित आहे. त्याचबरोबर त्या गोष्टीविषयी छोटे मोठे प्रश्न विचारणे. 113 भाषेतील विशिष्ट ध्वनी आणि शब्द यांच्याशी खेळण्याचा आनंद घेतात. उदाहरणार्थ भिंगरी, झिंगरी अशा पद्धतीचे वेगवेगळे शब्द यांचा ते उच्चार करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामध्ये ते आनंद घेतात. पुढील 114 लिखित साहित्य आणि चित्र स्वरूपातील साहित्य यातील फरक सांगू शकतात. म्हणजे बऱ्याचशा वेळेला त्यांच्यासमोर जर दोन प्रकारचे चित्र असतील की लिखित साहित्य म्हणजे लिहिलेली शब्द असतील, वाक्य असतील आणि चित्र स्वरूपातील साहित्य, अशा पद्धतीनं चित्रातील ते माहिती वर्णनात्मक सांगू शकतात किंवा छोटे मोठे शब्दामध्ये त्यांनी सांगावं हे अपेक्षित आहे. पुढील निष्पत्ती 115 चित्रातील सूक्ष्म व दृश्य पैलूंचे बारकाईने निरीक्षण करतात. विद्यार्थ्यांकडे निरीक्षण शक्ती खूप चांगली असते, त्यामुळं विविध प्रकारचे चित्र त्यांना दाखवले तर त्यांना परिचित असणारे शब्दसुद्धा ते सांगतात. त्याचबरोबर नवीन दिसणाऱ्या शब्दाबद्दल कुतूहलाने त्यांनी ते प्रश्न विचारावे किंवा त्याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी त्यांनी मत व्यक्त करावं किंवा प्रश्न विचारावेत. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 116 चित्रातील किंवा चित्रमालिकातील घडणाऱ्या वेगवेगळ्या घटना, कृती, पात्र यांना एकसंधपणे पाहून त्यांचे कौतुक करतात. चित्ररूपातील गोष्टी त्यांना विद्यार्थ्यांना खूप आवडीच्या असतात, त्यामुळं अशा पद्धतीनं त्यांनी त्या गोष्टी पाहिल्यानंतर त्यामध्ये त्या गोष्टीबद्दल त्यांनी आपली मतं व्यक्त करावीत. अगदी पहिलीचा विद्यार्थी फार मोठी मतं व्यक्त करणार नाही, परंतु छोट्या मोठ्या गोष्टी त्या चित्रातील ते सांगतील किंवा सांगण्याचा त्यांनी प्रयत्न करावा हे अपेक्षित आहे.
अध्ययन निष्पत्ती क्रमांक 117. वाचलेल्या गोष्टी, कविता यातील अक्षरे, शब्द, वाक्य इत्यादी पाहून त्यांचे ध्वनी ऐकून समजून ओळखतात. शाळेमध्ये ज्या आपण कविता घेतो विद्यार्थ्यांच्या किंवा एखाद्या गोष्टी आपण वाचून दाखवतो, त्यातील अक्षरे, शब्द, त्यानंतर उच्चार केलेले त्या शब्दांचे ध्वनी यांचे उच्चार ऐकून ते समजून ओळखण्याचा प्रयत्न करतात. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 118. परिसरातील छापील मजकूर व त्याचा उद्देश यांचा संदर्भाने अंदाज लावतात. उदाहरणार्थ, वेष्टनावर लिहिलेले ओळखून गोळी किंवा चॉकलेटचे नाव सांगणे. दैनंदिन जीवनामध्ये ते विद्यार्थी नियमितपणे ज्या वस्तू वापरतात त्यावरती लिहिलेली अक्षरे भले त्यांना पूर्ण वाचता येत नसतील, परंतु ते ओळखण्याचा प्रयत्न करत असतात. अशा पद्धतीने आपण देखील विविध प्रकारची बिस्किटे असतात किंवा विविध वस्तू त्यांच्यासमोर ठेवून त्याबद्दल माहिती सांगण्याचा त्यांनी प्रयत्न करावा. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 119. लिखित साहित्यातील अक्षरे, शब्द आणि वाक्ये ही एकके ओळखतात. उदाहरणार्थ, माझे नाव विमल आहे हे कोठे लिहिले आहे ते दाखव, किंवा त्यात नाव हा शब्द कोठे आहे, नाव या शब्दातील व वर बोट ठेव. अशा पद्धतीनं वारंवार या शब्दांचं वाचन जर केलं विविध प्रकारचे, तर त्याचे ध्वनी ऐकून विद्यार्थीसुद्धा ही एकके ओळखतात, म्हणजे वेगवेगळे शब्द जाणून घेत असतात. त्यामध्ये आपण त्यांना त्या पद्धतीनं सक्रिय सहभाग कृतीयुक्त घेतलं तर त्यामध्ये उदाहरण दिलेलं आहे इथं की नाव हा शब्द कोठे आहे, एखादं वाक्य लिहायचं हे उदाहरण दाखल आहे. त्यानंतर नाव या शब्दातील एखादं अक्षर येथे कुठे आहे त्यावरती बोट ठेव. अशा पद्धतीनं ही अध्ययन निष्पत्ती आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1110. परिचित किंवा अपरिचित मजकुरामध्ये त्यामध्ये स्वतःचे नाव, इयत्ता, एखाद्या पुस्तकाचं नाव नेहमीच समोर असणारे या गोष्टीमध्ये विद्यार्थी रस घेतात, गप्पा गोष्टी करतात. या पद्धतीची अध्ययन निष्पत्ती. यामध्ये नियमितपणे विद्यार्थ्याचं नाव घेतलं जातं, उच्चार केला जातो, ध्वनी व त्यानंतर ते समोर शब्द लिहिल्यानंतर विद्यार्थी ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतात, इयत्ता, अशा पद्धतीची अध्ययन निष्पत्ती. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1111. वर्णमालेतील अक्षरे व ध्वनी ओळखतात. म्हणजे या ठिकाणी पहा, वर्णमालेतील अक्षरांची ओळख या विद्यार्थ्यांना होणे अपेक्षित आहे आणि त्यांचे उच्चार विद्यार्थ्यांनी अक्षर पाहिल्यानंतर ते ओळखता आलं पाहिजे. अशा पद्धतीची अध्ययन निष्पत्ती आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1112. शाळेबाहेर किंवा शाळेत म्हणजे वाचन कोपरा असेल, वाचनालय असेल, तेथे आपल्या आवडीच्या पुस्तकांची स्वतः निवड करतात आणि वाचण्याचा प्रयत्न करतात. हे अपेक्षित आहे. पहा की या ठिकाणी वर्णमालेची ओळख झाल्यानंतर चित्ररूपातील एखादं पुस्तक असेल छोट्या मोठ्या गोष्टींचं, तर त्यामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतःही आवडीने ते पुस्तक वाचण्याचा आणि ते पुस्तक निवडण्याचा प्रयत्न करणे अपेक्षित आहे.
अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.1.13. लेखन शिकताना ऐकलेले आणि आपल्या मनातील विचार विकास स्तरानुसार चित्रे, आडव्या तिरप्या रेषा, अक्षर आकृत्या स्वयंनियंत्रित लेखनाच्या माध्यमातून आपल्या पद्धतीनं लिहिण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे शिकवल्यानंतर उभ्या आडव्या तिरप्या रेषा आपण शिकवतोच, त्या पद्धतीनं स्वतःहून प्रत्येक विद्यार्थी त्या पद्धतीनं सराव करत राहील. वेगवेगळ्या अक्षरांच्या आकृत्या स्वतः रेखाटण्याचा प्रयत्न करतील. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 1.1.14. पहिलीतील भाषा विषयातील शेवटची अध्ययन निष्पत्ती. या ठिकाणी काय अपेक्षित आहे? स्वतः काढलेल्या चित्रांची नावे लिहितात. विद्यार्थी बऱ्याचशा वेळेला छोटी मोठी चित्र काढत असतात आणि त्याबद्दलची माहिती म्हणजे एखाद्या शब्दामध्ये असेल ते शब्दसुद्धा त्यांनी लिहिणे अपेक्षित आहे. उदाहरणार्थ केरसुनीचे चित्र काढून त्याचे लोटणे असे स्वभाषेतील नाव लिहिणे, म्हणजे जे चित्र काढले त्याचा उपयोग असेल किंवा त्या वस्तूबद्दल माहिती असेल, अशा पद्धतीनं 1 ते 14 या अध्ययन निष्पत्ती भाषा विषयातील आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, तसेच व्हिडिओ इतरांना शेअर करा. पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटूया. धन्यवाद.